सिंदी रेल्वे येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात एक गंभीर प्रकार समोर आला आहे. ड्युटी कागदावर, दवाखाना भगवान भरोसे. प्रशासनाच्या बेफिकिरीचा सिंदीत स्फोट. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव.
इतक्या दुरून होईल. स्टार्ट करा मग सांगा.
हा सिंदी रेल्वे येथील पशुवैद्यकीय दवाखाना आहे. या पशुवैद्यकीय दवाखान्याला आम्ही भेट दिली असता वरील तक्रारी आल्या आहे. त्यानंतर आपाशी आपल्याशी संवाद साधत आहे प्रभाकरजी तडस.
नमस्कार, मी प्रभाकर शामरावजी तडस, सिंदी रेल्वे, भारतीय जनता पार्टीचा मी एक कार्यकर्ता आहे. गेल्या कित्येक दिवसापासून हा इथलील पशुवैद्यकीय दवाखाना सिंदी रेल्वेच्या खूप मोठा परिसर आहे इथे आणि गावातील लोकसंख्या वीस हजाराच्या जवळपास आहे. आजूबाजूचे गाव याला अटॅच आहे, परंतु इथे एकही डॉक्टर कार्यरत नसल्यामुळे गावातील लोकांना इथे एकही डॉक्टर कार्यरत नसल्यामुळे गावातील लोकांना ह्याचा फार त्रास सहन करावा लागतो आणि जना जनावरांना कुठे न्यायचा हा मोठा गंभीर विषय आहे. गावातील लोकांना जवळपास वर्धा, नागपूर किंवा हमदापूरसारख्या खेडेगावात डॉक्टर दिले आहे, परंतु इथं नगर परिषद असून ते डॉक्टर नाही. किती शोकांतिका आहे आणि लाजिरवाणी गोष्ट आहे की इतक्या मोठ्या गावात एकही डॉक्टर नाही इथे पशुवैद्यकीय. तरी याच्यावर ज लवकरात लवकर शासनाने काही निर्णय घेऊन इथे डॉक्टर लवकरात लवकर उपल उपलब्ध करून द्यावा, ही आमची नम्र विनंती आहे.
तुमचं काय म्हणणं आहे सांगा. या ठिकाणी दवाखान्यात पोचल्यानंतर कशाही प्रकारच्या डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळं येथे जनावरांची अव्यवस्था होत आहे. हे डॉक्टर साहेबांचं ऑफिस आहे, हे पण इथं बंद आहे.
हे रामाजी इथले कंपाऊंडर साहेब आहे, यांची बी काही नुसार यांच्या बी घ्या.
तसेच येथील रुजू असलेले कंपाऊंडर, काय नाव आहे तुमचं?
रमाजी चहानकर.
हा, रामाजी चांदर साहेब हे
रमाजी चहानकर.
चांद कर चांद
हे उपस्थित आहे, कार्यरत आहे आपल्या काम कामासाठी, परंतु इथे डॉक्टर साहेब उपलब्ध नसल्यामुळं इथे ओ पी डी चालवण्याकरिता फार मोठा त्रास होत आहे.
इथले कंपाऊंडर आहे, ते तरी काय
कारण इथे जनावरांची किंवा कुत्र्यांची कोणतीही प्रकारची व्यवस्था होत नसल्यामुळं येथील लोक त्रस्त आहे. करिता शासनाने याकडे अधिक लक्ष देऊन या ठिकाणी डॉक्टरची व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा येथील लोक उग्र आंदोलन करण्यासाठी तयारीत आहे.
सिंदी रेल्वे येथील पशुवैद्यकीय चिकित्सालयात दर आठवड्याला ठरवून दिलेल्या ड्युटीच्या दिवशी संबंधित कर्मचारी हजर राहत नसल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे.
दवाखान्याच्या बाहेर लावलेल्या नोटीसनुसार ज्या नावाखाली विशिष्ट वाराची ड्युटी दर्शविण्यात आली आहे, त्या दिवशी संबंधित अधिकारी व कर्मचारी प्रत्यक्षात दवाखान्यात उपस्थित नसल्याचे आढळून आले आहे. या प्रकरणी किशोरभाऊ खटकर, प्रभाकरजी तर्स व दत्ताजी कोपरकर यांनी पशुवैद्यकीय दवाखान्याला भेट दिली असता ड्युटीवर असणे अपेक्षित असलेले कर्मचारी गैरहजर असल्याचे स्पष्ट झाले. विशेष म्हणजे इतर कर्मचारी उपस्थित असताना ज्या व्यक्तींवर त्या दिवशीची जबाबदारी होती, ते मात्र कुठेच दिसून आले नाही. ही संपूर्ण बाब प्रभाकरजी तडस यांनी स्वतः आंखोंदेखी सांगितली असून नागरिकांच्या सोयीसाठी असलेला पशुवैद्यकीय दवाखाना अशा प्रकारे बेफिकिरीने चालवला जात असल्याने पशुपालकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. ड्युटी चार्ट फक्त कागदावरच आहे का, की प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा प्रकार सर्रास घडतोय, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घेऊन गैरहजर कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव.